नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल. बाबा जुमदेवजी विरोधात केले होते आक्षेपार्ह विधान, हजारो सेवक धडकले मोहाडीत. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी व त्यांच्या सेवकांविरोधात आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी अखेर बागेश्वर बाबा उर्फ धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्यासह आयोजकांवर मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती भंडारा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिली आहे. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी येथे बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री महाराज यांचे कथा वाचन सुरू असताना त्यांनी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या विरोधात विधान केले होते. त्यामुळे परमात्मा एक सेवक धर्माचे लाखो सेवकांचे मन दुखावले गेले असल्याने धीरेंद्र शास्त्री महाराज विरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी घेऊन हजारो सेवक मोहाडी येथील पोलीस ठाण्यात धडकले. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाल्याने पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता. अखेर सेवकांच्या आक्रोशाला बघता पोलिसांनी धीरेंद्र शास्त्री महाराज व श्रीराम कथा कार्यक्रमाचे आयोजक यांच्या विरोधात कलम 295 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
बागेश्वर धाम बाबांनी जे एक वक्तव्य केला होता परमात्मा एक धर्माविरुद्ध, त्याच्यासाठी जे कंप्लेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे त्या कंप्लेंटवर आता आमच्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ते लवकरात लवकर दाखल होणार आहे. 295 अ या कलमामध्ये गुन्हा दाखल आम्ही करत आहे. 10 मिनिटात ते दाखल होणार आहे. आणि जे लोक आंदोलन करत आहे त्यांना रोखण्यासाठी आम्ही मोठा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. आणि जे बागेश्वर धाम महाराज आहेत ते पण त्यांचे जे प्रवचन आहे त्याच्या माध्यमातून त्यांचे जस्टिफिकेशन देणार आहे. पण आम्ही पोलीस फोर्स पण सज्ज आहे आणि जे लोक आता कायदा व्यवस्थामध्ये जे प्रॉब्लेम क्रिएट करणार आहेत त्यांच्यावर पण आम्ही उपयुक्त कारवाई करणार आहे.
तर गुन्हा कोणता कोणावर दर्ज झालेला आहे?
295 अ.
नाही, कोणावर आहे, किस किस पर, म्हणजे आयोजक या
आयोजक आणि त्यांच्यावर.
बागेश्वर महाराज.
हो.
Okay, thank you sir.